लक्ष्मीबाई पाटील यांनी वसतिगृहात शिक्षण घेत असलेल्या मुलांच्या भोजन खर्चासाठी आपल्या गळ्यातील मंगळसूत्र मोडून त्यागाची परिसीमा गाठली. म्हणून त्यांचा आदर्श समाजातील सर्व घटकांनी घेतला पाहिजे असे प्रतिपादन उद्योजिका माधुरी पाटील यांनी व्यक्त केले. सम्राट चौकातील रावजी सखाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आणि प्राथमिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी एम ए शेख तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ इतिहास अभ्यासक प्राध्यापक एम एम मस्के होते. व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर राजेंद्रसिंह लोखंडे, मुख्याध्यापक मोहन खंडागळे, मुख्याध्यापिका नीलिमा शिरसाट, चंद्रकला भोरे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की, लक्ष्मीबाईंच्या त्यागाचा आदर्श घेऊन आम्ही देखील आमच्या जीवनाची वाटचाल सुखकर केली आहे. लक्ष्मीबाई पाटील यांच्या आजाराने गंभीर वळण घेतले त्यावेळी दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याचा सण होता. माझ्या वसतिगृहातील मुलांना गोडधोड खाऊ घाला असे म्हणत त्यांनी प्राण सोडले. त्याचीच आठवण म्हणून पाटील कुटुंबियाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे विद्यार्थ्यांना मिष्ठान्नाचे वाटप करण्यात आले. जात, धर्म, पंथ या साचेबद्ध चौकटीच्या बाहेर जाऊन लक्ष्मीबाई पाटील यांनी कर्मवीरांच्या कार्यात सहभाग घेतला. अठरा पगड जातीच्या मुलांना मातेचे ममत्व दिले. त्यामुळे बहुजन समाजाचा विश्वास दृढ झाला. यातूनच रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष बहरला असे विचार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ इतिहास अभ्यासक प्राध्यापक एम एम मस्के यांनी व्यक्त केले. प्राचार्य एम ए शेख म्हणाले की, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्यास मानसिक बळ लक्ष्मीबाईंनी दिले. वसतिगृहातील विद्यार्थ्यांवर मातेप्रमाणे प्रेम केले, म्हणूनच त्यांचे कार्य वंदनीय आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक मोहन खंडागळे, सूत्रसंचालन वंदना डांगे यांनी तर आभार प्रदर्शन संतोष वालवडकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
येणार नाही त्यांची.